Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष तथा महात्मा फुले विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय rajabhau_sarvade साहेब यांचा आज वाढदिवस मोहोळ तालुक्याच्या वतीने ग्रामीण रुग्णालयामध्ये आयोजित करण्यात आला होता. हा वाढदिवस सन्माननीय मोहोळ तालुक्याचे तालुक्याचे अध्यक्ष नानासाहेब सोनवणे, सरचिटणीस या ठिकाणी कापुरे साहेब, तसेच या ठिकाणी सर्व आयोजकांनी या ठिकाणी वाढदिवस या ठिकाणी साजरा करून अतिशय आपल्या नेत्याचा वाढदिवस आनंदमय साजरा करावा अशा दृष्टिकोनातून ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळं वाटप करून हा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आपला नेत्याने अनेक वर्षापासून गेल्या दलित पॅंथरपासून चळवळीत काम करून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे गोरगरीब लोकांना या ठिकाणी कामं मिळवून दिल्या देण्याचं काम केलेलं आहे. गोरगरिबाच्या लोकांना हाताला काम मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. अशा नेत्याचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करून नेत्याला या ठिकाणी त्या निमित्तानं शुभेच्छामय या ठिकाणी वाढदिवस साजरा करून मोहोळ तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. आपला नेता सातत्याने झटत असतो, लोकांच्या कामासाठी झटत असतो, गोरगरीब जनतेच्या कामासाठी झटत असतो आणि गोरगरीब लोकांना हाताला काम मिळवून देण्यासाठी झटत असतो. अशा नेत्याचा वाढदिवस आपण या ठिकाणी आनंदमय या वातावरणामध्ये साजरा करून नेत्याला शुभेच्छा देण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं पूर्णपणे मोहोळ तालुक्याच्या वतीनं हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे, त्यांचं पूर्ण आभारी मानतो व या ठिकाणी आजचा वाढदिवस नेत्याला दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये प्रगती हो या या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.